गुड मॉर्निंग मित्रांनो, राधे राधे, हरे कृष्णा. बरे आहेत का काकू? सकाळी सकाळी खूप छानपैकी ऊन पडलं आहे आज. कमीत कमी 15 दिवस झाले, 15 दिवसापासून ऊन बिलकुल नव्हते आणि आज निधीबाळाने टोपीसुद्धा काढली आहे.
ऊन आहे, ऊन आहे म्हणून टोपी काढून टाकली आज.
थंड वातावरण होतं ना, त्याच्यामुळे कंटिन्यू टोपी घालून होती निधी बाळ आणि आज टोपी काढून मस्तपैकी ऊन घेते, सनबाथ. सकाळचे वाजले आहेत, किती वाजले आहेत हे बघा, 7:45. आणि मी उठलो सकाळी 6:30 वाजता. आई आणि मी जाऊन दूध घेऊन आलो आणि आता निधी सनबाथ घेते. चला तर आता चहा घेऊया. हे काय बघते निधी खाली?
लंगोट, ती लंगोट कशी बघते बघ आता.
हा ए
उठतच नाही.
काय बघते? आणि हे बघा इकडे आपले पपईचे झाड एवढे छान आलेत की आपले पेटकर सरचं घरच दिसत नाहीये.
पपया
आणि पपई सुद्धा आलेले आहेत त्याला.
जवळ.
1 2 3, इकडून तर 3 झाड दिसत आहेत, पण खूपच जास्त झाड आहेत पपईचे. आणि तिकडे आमचे पेटकर सर, ज्यांनी कालच सोलर पॅनल लावलेला आहे, जेणेकरून त्यांना लाईटची बचत होणार आहे त्याच्यामुळे. आता ते कसं सिस्टम आहे मला माहिती नाही तेवढं, त्याच्याबद्दल नॉलेज नाही आहे. आपण त्यांनाच जाऊन विचारूया एके दिवशी, आत्ता नाही पण जाऊन त्याची पूर्ण इन्क्वायरी इन्फॉर्मेशन घेऊया आपण. पेटकर सर पण आहेत वरती, काहीतरी काम करत आहेत, कारण की कालच ते सोलरचं काम झालंय त्यांचं. निधी बाळाला भूक लागल्यावर बघा कशी करते. आता झाली आहे चहाची वेळ. बघू शकता हा चहा आहे आईचा, हा चहा आहे माझा आणि हा आहे यशोदाचा. आणि निधीचा चहा नाही आहे आता, कारण की निधी बाळ आपल्या लहान आहे सध्या. आणि चहा घ्यायच्या आधी आईची ही गोळी जी की आई रोज घेते एक चहाच्या आधी. हे बघा आपल्या टीव्हीवरती चालू आहे सौरव जोशीचा ब्लॉग. आणि आंघोळीची वेळ झाली आहे माझी. आम्ही चहा पित होतो आणि निधी बाळ झोपून पण गेली आईच्याच मांडीवरती.
आई भाजी का करू?
भाजी रोज भाजी विचारतेस. तुला तर भाजी खायची नसते, पण विचारत राहतेस काय करू.
म्हणतो
तुला कुठे खायची असते भाजी?
खाते हो.
कुठे खातेस?
खाते हो.
किती? एवढीशी?
एवढंच मी खाऊन मग लागते की नाही? नुसती चपाती कोणी खाते?
यशोदा भाजी खात नाही आई?
अरे एवढीशी भाजी खाते ती लहान बाळासारखी. ताटात घेते ना तेव्हा बघ तू.
मला वाटलं भाजीच खात नाही काय.
हा, ते बी
खाते हो. एवढी खाऊ ना खाते, नुसती चपाती कसं जाईल बरं मला सांगा.
चपातीला ना तूप लावलेलं असतं, नुसतीच चपाती,
हा, मला गरम गरम चपाती तूप लावून नुसती आवडते.
गरम चपाती तूप लावून लहान बाळासारखं.
ठीक आहे, आज आपण ब्लॉगमध्ये दाखवूया ती किती भाजी खाते ती. खरं काय आणि खोटं काय आजच समोर येईल.
दाखवूया. तू दाखव. हो चालेल.
हा,
आई काय बनवू भाजी सांगा ना आता.
अजून भाजीचा इशू आहेच का?
हा.
फ्रीजमध्ये काहीच नाही का?
आहे.
आणि फ्रीजमध्ये काय असेल त्याची कर आज भाजी.
हा.
आज काय करूया, मेन काम सांगू का?
हा.
ऊन पडले 15 दिवसापासून, अजिबात ऊन नव्हतं. सगळ्या कपड्यांचा ना असा मला वास आल्यासारखा वाटतो का? बाळ आहे ना आपल्या घरी, आपण कपडे धुवून घेऊया आज.
हा. ठीक आहे, चालतंय.
जी आहे ती भाजी करून टाक, पटकन कर जरा, लवकर कपडे धुवूया.
हो. हो हो.
मी पण मदत करते तुला आज. चला.
तर माझी आंघोळ झाली आणि निधी बाळाची झोप झाली. निधी बाळ मस्तपैकी झोपून उठला आणि मी आंघोळीला गेलो. आणि आता आपण दुकान उघडूया. दुकान उघडलो, आता आपण दुकानाची साफसफाई करूया. निधी बाळाला आता मध्ये पाण्यामध्ये टाकतो आणि साफसफाई करूया, कारण की आई काय करते बघा, आई दुकानाच्या बाहेरचं झाडून घेते, त्याच्यामुळे निधी बाळाला पाण्यामध्ये टाकतो मी आणि त्याच्यानंतर मी आतली दुकानातली साफसफाई करतो. निधी हात काढ मोबाईलच्या पुढचा,
या चिखलामुळे एक घाण येते इथं वर. हा चिखल नसता तर इथे घाण आली नसती.
कारण समोर पूर्ण चिखल झालाय आणि कुत्रे सगळे रात्रभर इकडे पूर्ण खराब करून टाकतात. हा आपला दुकानाचा वट्टा.
काय करताय निधीचे पप्पा?
काय नाही, बसलोय मोबाईल बघत.
निधीच्या मामाचा फोन आला होता, दूध घ्यायला या. गाईचं दूध आलंय गावाकडून आणि थोडीशी भाजी पण दिली मम्मी.
भाजीचा झोल झाला म्हणजे हा?
हा झाला.
भाजी फिक्स झाली, जी गावाकडून येणार आहे तीच भाजी आता बनेल वाटते.
हा.
मग आता मला लवकर जावं लागेल मग.
हा लवकर जा.
ठीक आहे.
आता आला असेल ना तो, 10 वाजल्यात.
हो.
जावा.
निधीचे मामा म्हणजेच कृष्णा रोज लातूरला येतो ड्युटीसाठी आणि त्यांनी येताना काहीतरी भाजी आणि निधी बाळासाठी दूध पण घेऊन आले, ते आपण घेऊन येऊया. राधे राधे निधी, चला बाय, मी चाललो मामाकडे दूध आणायला. राधे राधे. आज बऱ्याच दिवसानंतर ऊन पडलंय, खूपच छान वाटतंय, वातावरण छान एकदम मस्त. कारण की 15 ते 20 दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडत होता. ह्या बसमुळे पूर्ण ट्रॅफिक झाला. व्हॅनिटी व्हॅन आहे वाटतं ही. हा जो बंगला दिसतोय हा आहे देशमुख साहेबांचा आशियाना गोल्ड्स जिम. आलो निधीच्या मामाने दिलेलं दूध आणि भाजी. तर निधीच्या मामाने आणली होती मस्तपैकी हिरवी भाजी. बघूया कसली आहे ती हिरवी भाजी. आणि यशोदा बनवते गरमागरम चपात्या. मस्तपैकी आपण टेस्ट करूया निधीच्या मामाने पाठवलेली भाजी. चला तर आपण टेस्ट करूया गावावरून आलेली भाजी. खूपच छान दिसते, टेस्ट करून बघूया कशी लागते ती. तर निधीच्या मामाने आणलेली भाजी तर खूपच छान होती. आणि राहिला विषय यशोदा भाजी किती खाते हा विषय आपला होता, तर तो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण की यशोदा जेव्हा जेवत होती तेव्हा मला तिने व्हिडिओच काढू दिला नाही. <laughs> मला ती व्हिडिओ नकोच, काढायचाच नाही, काढायचाच नाही म्हणून खूप मला हे केलं, त्याच्यामुळे मी काय तो व्हिडिओ काढू शकलो नाही. पण तरी पण मी काहीतरी तो व्हिडिओ काढेन ती जेवताना, आणि तेव्हा मी तुम्हाला दाखवतो की ती किती भाजी घेते, थोडी घेते का जास्त घेते ते, आणि तो तुम्हाला दाखवतो मी. आणि हा आजचा ब्लॉग इथेच संपूयात. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.